राम राम मित्रांनो, मी amol kolekar Patil. आजचा दिवस mahayuti असेल किंवा sharad pawar गट असेल किंवा mahavikas aghadi असेल, ह्या सगळ्यांसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. कारण आजच्यापासून एका महिन्यावरती इलेक्शन निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत आणि आजचा दिवस हा येणाऱ्या काळामध्ये कलाटणी तिन्ही संघटना असतील किंवा दोन्ही संघटना असतील, mahavikas aghadi किंवा mahayuti, किंवा पर्सनली आपण बोलायला घेतलं तर sharad pawar गट आणि अजित पवार गट, ह्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये कलाटणी निर्माण करणारा आजचा दिवस आहे. आजच्या दिवसामध्ये काय काय घडामोडी घडणार आहेत आपण ते या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये शिवसंग्राम पक्षाच्या नेत्या ज्योतिताई मेटे यांच्याबद्दल आपण जाणून घेणार आहे. आपली बीडचे आपले आहेत bajrang sonavne यांच्याबद्दलही जाणून घेणार आहे. राष्ट्रीय समाज पक्षाचे mahadev jankar साहेब यांच्याबद्दल आपण जाणून घेणार आहे. आणि भारतीय जनता पार्टी किंवा महायुतीचं काय आणि कुठले कुठले गणितं बिघडलेत ह्यावरती आपण डिस्कशन करणार आहे. व्हिडिओ छोटासाच असेल, जास्त वेळ लावणार नाही, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडलं तर तुम्हाला माहितीच आहे काय करायचं ते, लाईक शेअर सबस्क्राईबर ठोकून द्या. तर मित्रांनो सुरुवात करूया आपण की अजित पवार आणि sharad pawar गटामध्ये ज्यावेळेला अजित पवार गटातून बाहेर पडले, म्हणजे राष्ट्रवादी पक्षातून बाहेर पडले, त्याच्यानंतर सगळ्यांना असं वाटायला लागलं की sharad pawar पक्षाला आता पोकळी निर्माण झाले, sharad pawar पक्षामध्ये आता नेते निर्माण नाही आहेत. बघा हा कसं आहे माहिती आहे का, sharad pawar एक अशी फॅक्टरी आहे की नेते निर्माण करणार आहेत. त्यांचं राजकारण कसे असू द्या, त्यांची आयडिओलॉजी काय असू द्या, तो आपला पार्ट नाही आहे. पण आपण एक Maharashtra राज्यातले सर्वात जुने नेते राजकारणातले आणि सगळ्यात जास्त वय असलेले नेते म्हणू शकतो. आणि वय असणं मग तर वयानुसार नाही चालत, वय असले की अनुभव येतो पाठीमागे. तर मग आपण असं म्हणू शकतो की Maharashtra मध्ये सध्या सगळ्यात जास्त अनुभवाचा व्यक्ती आणि नेता म्हणजे sharad pawar आहेत. त्यामुळे पक्षामध्ये नेते जर नसतील तर ते नेते तयार कसे करायचे किंवा नेत्यांकडून नेते कसे फोडून आणायचे हे बरोबर पवार साहेबांना माहिती आहे. त्याच्यामुळं आता लोकसभेच्या निवडणुका सुरू आहेत आणि बीड जिल्ह्यात दौरे चालू आहेत शरद पवारांचे. जसं जसं दौरा करतात, एका एका मतदारसंघामध्ये दौरा करतायत, त्या त्या मतदारसंघामधून त्या तिथला नेता आपल्या पक्षामध्ये होता एकेकाळी, परंतु तो अजितदादा पवारांनी पक्ष फोडल्यानंतर तो अजितदादांसोबत गेला होता. पण ज्यावेळेला आता sharad pawar हे दौरे करतात त्यावेळेला तो नेता पुन्हा परत येतो. मग अशी काय जादू करतात की बाबा sharad pawar की तो अजित पवार गटामध्ये असलेला नेता पुन्हा परत माघारी येतो. म्हणजे काहीतरी त्या व्यक्तीकडे आहे अट्रॅक्शन की लोक परत अट्रॅक्ट होतात आणि परत माघारी येतात. तर आपण बीडमधली गोष्ट बघणार आहोत. शिवसंग्राम पक्षाच्या नेते आहेत jyoti mete, हे आज sharad pawar गटामध्ये पक्षप्रवेश करणार आहेत अशी बातमी आहे. पण मला अजून ती गोष्ट समजली नाही की ते पक्षप्रवेश करणार आहेत की महायुतीमध्ये, mahavikas आघाडीमध्ये ते त्यांचा पक्ष घेऊन येणार आहेत ॲज अ आपण पार्टनर म्हणून म्हणू शकतो. ह्यातली अजून गोष्ट मला कन्फ्युजन झालं आहे की मला काही कळलं नाही. तुम्हाला काय माहिती असेल तर तुम्हाला कमेंट करून सांगा की ते पक्षप्रवेश करणार आहेत. जर त्यांनी पक्षप्रवेश केला तर मग त्यांच्या पक्षाचं काय झालं, कारण त्यांचा एक स्वतःचा पक्ष आहे शिवसंग्राम पक्ष. आणि जर पक्ष जर घेऊन येत असतील तर मग ते युतीमध्ये, mahavikas आघाडीच्या युतीमध्ये सामील झाले असं आपण म्हणू शकतो.
जर आता विचार करूया की जर jyoti mete ह्या बीडमधून जर sharad pawar गटामध्ये आल्या किंवा sharad pawar गटासोबत सामील झाल्या तर राज्याची किंवा बीडची राजकारणाची दिशा कशी बदलू शकते ते समजून घेऊया. बीडमध्ये आता भारतीय जनता पार्टीच्या पंकजा मुंडे आहेत, त्यांनी प्रीतमताई मुंडेंचं तिकीट कापून त्यांच्या बहिणी पंकजा मुंडे यांनाच दिलं, म्हणजे ह्या घरातलेच तिकीट कापून त्याच घरात दिलं. असो, त्याच्याबद्दल आपल्याला काय बोलायचं नाही आहे. परंतु जर jyoti mete यांच्याकडे आता एक इमोशनल आपण बोलू शकतो एक मुद्दा आहे, इमोशनल मुद्दा नाही पण त्या भागामध्ये काम करण्यासाठी विनायकराव मेटेंनी खूप चांगलं काम केलं होतं आणि त्यांच्या निधनानंतर jyoti mete यांना एक पाठिंबा तर आहे, शिवसंग्रामचं खूप चांगलं काम आहे. उलट बीडमध्ये मराठा समाजाची संख्याही आहे बऱ्यापैकी. आणि त्याच्यानंतर bajrang sonavne ह्यांचा देखील पंकजाताई यांना पंकजा मुंडे यांना विरोध आहे आणि जर तेही देखील राष्ट्रवादी पक्षामध्ये आले तर डेफिनेटली बीड या ठिकाणी राष्ट्रवादीची ताकदही वाढणार आहे. कारण एकेकाळी बीड हा दोन पक्षाकडे होता, पंकजा मुंडे भाजप आणि त्यांचेच बंधू धनंजय मुंडे राष्ट्रवादी. परंतु धनंजय मुंडे आता ajitdada pawar गटामध्ये गेले असल्यामुळे तिथल्या मतदारसंघावरती काय परिणाम झालाय का नाही ते आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. त्याच्यानंतर मी आता जसं नाव घेतलं की bajrang sonavne, bajrang sonavne जर आले इकडे राष्ट्रवादीमध्ये आणि bajrang sonavne जर आले तर डेफिनेटली राष्ट्रवादीला तर फायदा होणारच आहे, उलट नुकसान होणार आहे पंकजा मुंडे यांना. कारण बीड या ठिकाणचे दोन मोठे नेते, एक ज्योतिताई मेटे असतील आणि दुसरे bajrang sonavne, ह्या दोघांचं जर पंकजा मुंडेंच्या विरोधात उभे राहिले आणि त्यांच्या भावाचं काय माहिती आहे तुम्हाला, धनंजय मुंडे कसे ते भाव बहीण भाव जर एक झाले असले तर खाली ग्रामीण भागातले किंवा गाव पातळीवरचे जे कार्यकर्ते असतात ते काही लवकर एकत्र येत नाहीत, कारण त्यांच्यामध्ये वैर असणार, दुश्मनी असते, खूप साऱ्या गोष्टी असतात. वरती नेते आज एकमेकांना शिव्या घालतील, उद्या एका ताटात जेवतील, नेत्यांचं बोलतोय मी. पण बाकीचे जे आहेत आपले कार्यकर्ते ह्यांचं लवकरात लवकर नाही मिटत, कारण सगळ्यात जास्त ह्यांनाच ताण घ्यावा लागतो या नेत्यांमुळे. त्याच्यामुळं पंकजा मुंडेंना वाटते तेवढी ही लढाई सोपी नाही आहे आणि भारतीय जनता पक्षाला देखील ही लढाई वाटते तेवढी सोपी नाही आहे. त्याच्यानंतर आपण घेऊया मुद्दा mahadev jankar साहेबांच्या राष्ट्रीय समाज पक्षाचा mahavikas aghadiमध्ये येण्यासाठी. तर आज मोदी बागेमध्ये शरद पवारांची आणि mahadev jankar यांची मीटिंग आहे. त्या मीटिंगमध्ये ठरणार आहे की नक्की फायनल आज काय होणार आहे, कारण आता जास्त वेळ राहिलेला नाही आहे. त्याच्यानंतर AB form वाटले जाणार किंवा फॉर्म भरायला सुरुवात होणार, या सगळ्या गोष्टींनी राहिले दिवस प्रचाराला पण खूप कमी दिवस राहतील. तर जेवढ्या पटकन जागांचं सीट शेअरिंग फायनल होईल तेवढ्या लवकर प्रचार करण्यासाठी ह्या नेत्यांना वेळ भेटणार आहे. त्याच्यानंतर धनगर समाजाचं mahavikas aghadiसोबत येणं किंवा mahadev jankar यांचं mahavikas aghadiसोबत येणं हे एकट्या sharad pawar गटाला नाही तर पूर्ण mahavikas aghadiसाठी फायद्याची गोष्ट आहे. मी ह्याचं तुम्हाला समीकरण सांगून देतो. माढा मतदारसंघामध्ये आता रणजितसिंह मोहिते पाटील आहेत, त्यांना भाजपने खासदारकीला तिकीट दिलेलं आहे. त्यांना स्थानिक नेत्यांचाही विरोध आहे BJPतल्या, म्हणजे रामराजे निंबाळकर असतील, धैर्यशील मोहिते पाटील असतील किंवा अकलूजचं मोहिते पाटील घराणं असेल, आता त्याच्यावरती काल गिरीश महाजन यांनी परवा दिवशी काय जाऊन त्यांना समजावून सांगितलंय, त्याच्यानंतर ते मान्य झालेत का नाही झाले तर पार्ट वेगळा आहे तो. पण mahadev jankar हे माढा मतदारसंघामध्ये धनगर समाजाची ताकद भरपूर आहे आणि माढा मतदारसंघामध्येच नाही तर पूर्ण Maharashtra मध्ये प्रत्येक मतदारसंघामध्ये धनगर समाज हा विखुरले गेलेला आहे, म्हणजे आहे प्रत्येक मतदारसंघामध्ये धनगर समाज आहे. त्यामुळं आणि धनगर समाजाचं नेतृत्व करणारं mahadev jankar साहेब यांना जर माढा मतदारसंघातनं महाविकास आघाडीकडनं तिकीट मिळालं आणि महाविकास आघाडीकडनं त्यांच्यासाठी ती जागा सोडण्यात आली तर त्याचा परिणाम येणाऱ्या पूर्ण Maharashtra तील मतदारसंघांवरती डेफिनेटली पडणार आहे. कारण mahadev jankar साहेबांना जर आता तिकीट मिळालं नाही तर महाविकास आघाडीला पूर्ण राज्यामधून जे धनगर समाजाची मतं पडणार होती ती पडणार नाहीत. आणि ही चूक मी तुम्हाला मागाशी पहिल्यांदा सांगितलं की भारतीय जनता पार्टीकडून ह्या वेळेला काय काय चुका घडलेल्या आहेत, ही चूक भारतीय जनता पार्टीने केलेली आहे. ह्या वेळेला रणजित सिंह निंबाळकर पाठीमागच्या वेळेला खासदार होते, राईट. आता पुन्हा त्यांना खासदारकीची जर त्यांना स्थानिक लेवलवरूनच विरोध असेल तर माझं म्हणणं होतं की त्यांना तिकीट न देता तिथल्या स्थानिक लेवलचा त्यांनी सर्वे करायला पाहिजे होता, स्थानिक लेवलच्या समाजाचा सर्वे करायला पाहिजे होता, लोकसंख्येचा सर्वे करायला पाहिजे होता. आणि ह्या सगळ्या सर्वेमध्ये केला असता तर हे डेफिनेटली mahadev jankar साहेबांसाठी ही जागा निश्चित झाली असती. आणि जर mahadev जानकरांना ही जागा महायुतीमध्ये दिली असती तर पूर्ण जे sharad pawar गटाला किंवा महाविकास आघाडीला तर फायदा होणार आहे पूर्ण धनगर समाजाचा Maharashtra राज्यामध्ये, हाच फायदा जर महायुतीने जर जागा दिली असती आपल्या mahadev jankar साहेबांना माढा मतदारसंघातली तर धनगर समाजाचा पूर्ण फायदा ह्यांना झाला असता. परंतु ह्यांची ही चूक झाली, ह्यांनी केलं नाहीये. रिपीट खासदार दिला, तिथं विद्यमान खासदार आहेत रणजितसिंह निंबाळकर, ह्यांनाच पुन्हा एकदा तिकीट दिलेलं आहे माढा मतदारसंघाचं. आणि धनगर समाजाची मतं आपल्याकडे येण्यापासून जे पर्याय होते ते भाजपनी कट केलेले आहेत. आणखी एक गोष्ट, Maharashtra मध्ये सगळ्यात जास्त आणि मोठा समाज असलेला मराठा समाज, मराठा समाजाला देखील आपल्या बाजूने येण्यासाठी जेवढे काही मार्ग होते ते आरक्षणाचा मुद्दा असेल किंवा आरक्षणाच्या मुद्द्यावरनं दुरी निर्माण झालेली आहे देवेंद्र फडणवीस आणि मराठा समाजामध्ये, ही दुरी जवळ करायचं काम ही भाजपने केलेलं नाही आहे अद्याप तरी. आणि इवन देवेंद्र फडणवीसनी आजपर्यंत ही दरी निर्माण झालेली आहे, त्याच्यावरती ही दरी भरून काढायचं काम केलेलं नाही. त्याच्यामुळे डेफिनेटली मराठा समाजाची मतं ही महायुतीमध्ये जाण्याची जी काही मार्ग होते ते पूर्णपणे बंद केलेले आहेत आणि त्याच्यामुळं डेफिनेटली ह्या चुका भाजपकडून झालेल्या आहेत. आणि माझं असं म्हणणं आहे की ह्या चुकांवरती भाजपला डेफिनेटली येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये फटका बसेल असा माझा अंदाज आहे. ह्या सगळ्या घडामोडींवरती तुमचं काय मत आहे, तुमच्या काय प्रतिक्रियेत मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईबर करा आणि तुमचं मत, प्रतिक्रिया मला नक्की कमेंट करून सांगा की काय आहे. मी तुमच्या प्रत्येक मताला आणि प्रतिक्रियेला माझा प्रतिसाद देत असतो. जय शिवराय, जय मल्हार.